मासे मारत नव्हतीस ना?
पाणी आला गेला तर एवढे धान झाकावले किती वेळ लागल.
नाही, मौसमात करून राहिला पण बादल पूर्ण आहे.
आता पा सकाळ भर ऊन होती, आता पाणी लपलप दिसते करून राहायला.
आला गेला तर
आला तर काय करेल.
बको इकडं
चल इकडे या, कुठे जातस?
म्हणत एका साईड
नाहीये नाही. रुद्रांशले बोलत होती. जा जागृती, आईस्क्रीम खाशील तो खाय नाही हे वाली आईस्क्रीम नाही खाय ते चॉकलेटवाली कोनवाली खायला नाही तर डब्यावाली खाते ते फक्त. त्या दिवशी डब्यावाली होती, फ्रीजरमध्ये ठेवलं होतं मी, तर मला मला वाटलं का तुम्ही खाल्ल्या आज जाल, नाही खाल्ल्या होत्या, आज काढलं ना त्यांना मग. मग मीच खाल्लो, नाही खाल्लं ना त्यांना. अ रुद्रास ती तशीवाली नाही खाय ना आईस्क्रीम.
चोकोबार खात असेल आणखीन ते.
चोकोबार बी नाही खाय ते, कोणच खाते तो. चोकोबार बी तो याच्या भेटते पांढरावाला, चॉकलेटवाला नाही भेटत. का देऊ?
लंच.
हो तो आहे घरात, जा चल मग येते का तो.
कधी खुशी आल्यावर आपण कसं
सगळे लेकरा खातात ना. ज्या खातच ते तशी वाली आईस्क्रीम कोणवाली. अरे चप्पल पहन, चप्पल पहन, चप्पल पहन, चप्पल पहन.
राहू जा. जागृती, तू इकडे ये.
चप्पल.
नाही खाणार आहे म्हणते. जा बरफ असेल तर बरफ खाशील, जा जा.
जा आणतो जाणार नाही का त्याला मम्मी जा.
नाही मी नाही या, तू जा.
आपण दोघं जाऊ ना.
नाही म्हणून नाही खाणार.
जा ना तो आपण दोघंही जाऊन म्हणते जा.
चोकोबार.
हम्म थक चुका है अभी, आला तो असा जोश मध्ये ना, अभी थक चुका हूं म्हणते.
एवढं जागेवर थकवा आला.
मोबाईल पडते त्याचा. हार्वेस्टरच्या राशीत पुष्कळ पांढऱ्या राहतात है ना.
ए जागृती.
हे धान कोणा इकडे बगरवलं ना, तर ह्या लेकराय ना बगरवलं.
आता गेले असते, आता हे गेले ना.
नाही गेले, नाही इथून नाही गेले ना ते.
नाही ते नाही, हा परत नाही गेला का तो साऊ ना हा माझा भाऊ इथं याच्या.
पुष्कळ पांढरे आहेत.
आता आमची पोरगी का आलीच नाही बाबा.
बारीकचे धान, याचे बनते तांदूळ. रब्बीची आहे फसल. हि हिरवे धान आहे त्याच्यात पुष्कळ, हिरवा धान आहे याच्यात पुष्कळ.
जागृती का करून राहिली?
आम्ही तर बाहेर आहोत ना, आमच्या घरात जाऊन का करतस तू?
का आणली?
काही नाहीये.
काऊ
हो शी पाडलं नसेल ना.
तांदूळ.
पुरं भेटलं तिथं.
ठेव जा ठेवाल.
हे काय दिसन काढून टाकल हे गप्पाच मारल जागृती त्या कधी खाणार
जेती नाही तेती घुसते ना पाहते कोण काय कराल मग.
जागृती बाप्पा आली त्याच्याकडे टेम्पो आईल.
फेकलं पूर्ण.
फेकला उचला आता.
तुझ्यावर मारच पाहिजे आता.
काऊन मार पाहिजे?
तुला खातलं का पाय बरा?
नाही खाल्लं नसेल तर खायला काऊन का खायला कशाले?
तुला बाई आहे तुला.
बाई आहे बाई.
वास येते.
वास येते हट. ते आमचे तर खऱ्यावर ना झगडे होतात ना मग वास येते म्हणून. लोकायले कसा खर्रा खावसा वाटते का माहीत, सारा हकटाच वास येते.
आमच्या घरी मा भात
गु गोबर खाल्ल्यासारखा ते.
तिच्या पप्पांना मोठा जाना
रे आईस्क्रीम खिला रे ना, आईस्क्रीम खाना.
थंडी नाही उजडी आणि आहे.
हं?
चल चल तिकडं चल.
आपण तर खान नाही खाऊ आता, हमारा हो गया.
आमच्या काय केलं?
स्वयंपाक आहे, भात आहे, आलू वांग्याची भाजी आहे, कारलीची भाजी आहे.
जागृती पप्पा इथं.
खाऊन आला. चल ये बस इथं बस.
घेतलं बाप माझे पिशवी तर पूर्ण हरामात गेली.
अं?
पूर्ण साधलं गेलं.
तर आता जाता पूर्ण सांडवलं, कोटी सांडवलं.
पूर्ण पसरला काय तंबाखू सुपारी गोळी काय खाली झाडू फेक.
कोटी आहे बेडवर का खाली? तर झाडा तिकडे फेका.
अरे झोप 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 आता झोप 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 बे रुद्रा
झाडता नाहीये का? ए जागृती, चल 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 बाजूला बाजूला. मा ते पाय ना ते कसे होत.
झोप झोप
ए ये चल इकडे ये.
झोप तिथे झोप
धान धान घुसल नाही का?
झोप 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 तिथे झोप.
जागो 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 जागो.
कोणाचा बड्डे आहे का?
बर्थडे म्हणजे ते आंटी वगैरेची अॅनिव्हर्सरी आहे.
हा तर तुम्ही ना आणल्या त्याच्या घरी जाल मग.
हा हो.
नाही खाय तो हा, नाही खाय तो.
नाही का?
रुद्रांश खातस का? ये ऐसी वाली है, खा के देख.
अबे तेरे को तो कुछ नहीं पसंद आ रहा, तेरे को गाड़ी हो ना खाली गाड़ी, तुझे गाड़ी हो ना गाड़ी.
चल ये इकडे ये.
आता इथे बस.
भरती बस. हा किती भरला कसा होता नंतर ते भरला इथे भरला म्हणतो
ए धान लागते रुद्रांश. हात पाय खाजवतो तिकडे ये. हं? हात पाय खाजव खाजवत तिकडे ये.
नाही होणार ते. नाही काय आमच्या
रुद्रांश इकडे म्हणत आहे ना.
ते हे का असते आज असते
चप्पल आण भरत आहे याच्या देता याची उधळता आता चांगली सांगते तर ऐके नाही.
गेला असेल
का धान सांडवणं चांगली गोष्ट आहे का?
खर्रा झालेले बाप्पा आणखीन आता हो खर्रा हो नाही द्यायला
हो. हं. तीस रुपयाच्या गेल्या म्हणतात मला.
बोलवा आता ते
महाग झाला तरी लोक खातात बा कसे खातात तर.
नाही बा मारत तोंडाकडे धरून जाते बापा.
हम्म. पहिले नाही ते एवढे खात आता खूपच खातात ते अजून तर त्याच्यावरन झगडे होतात. झगडतो मी चांगले मला सुहावे नाही. आम आमच्या इथे घरात इकडे तिकडे नको ठेवा म्हणते मी वास येते तिकडे ठेवा कोणीकडे ठेवता तिकडे.
आता मोबाईल
वास येते ओकटाच.
बाबा
हे विदर्भातल्या लोकायले खर्राच खावसं लागते माणसाले माणसा तर माणसा पोरी ना बारी ना बाया बी खातात आता.
माझ्या माझा.
ओकटे खातेत नाही तर पोरी ना बारी बी खातेत. जवान पोरी बी खातात.
लपडे चक्कर थोपडेत ना काय
भार्गवीची मम्मी तर खाते म्हणून तर माझी आई गुस्सा करते माझ्या आईला पसंत नाही आहे तसे माझ्या सासूलाही पसंत नाही आहे.
खर्रा खाणे वाले का हेच ओळखू येतात. माझ्या अवकाशाने माझी तर पूर्ण बकरी.
ए चल ये इकडे रुद्रांश. धान सांडते चलिये. अरे बापरे धानावर गेले. आई चला इकडे या.
चाची गिची काय द्यायची असं.
अंग खाजवलं म्हणते तर ऐकून नाही राहिले तर तिथे जाते आणि तेही जाते. रुद्रांश तुला इकडे ये म्हणते ना झोडतात झोडीन मी आता सांगते सतरा वेळ इकडे तुझ्या धान आहे का इकडे तुझ्या आहे का धान जात असत.
हे काय हे हे ते नाही तर कोणते खायला ते खाऊन बेटा ते नाही.
नाही का अजून तब्येत तब्येत खराब आहे, अजून तब्येत खराब आहे.
खाईन म्हणते नाही.
नाही बेटा पप्पा मारते
आणणार तुझी तब्येत खराब आहे म्हणून.
ते पप्पा
इसके लिए कौन लाए थे ना?
हो ना.
कौन लाए थे ना?
भरला पाहिजे म्हणजे. रुद्र नाही खाय कोणवाला खाते तो त्याला तर दोन दिवस झाले चॉकलेटवाला नाही भेटून राहिला. दुधाचा भेटते तर फुनफुन करते तो तर.
आमच्या घरी कधीपासून नंतर त्या दिवशी लग्नाच्या दिवशी का त्या काल होता नाही का लग्नाचा दिवस परवाच्या दिवशी त्याच दिवशी बी आणला होता म्हणजे तीन चार दिवस झाले आणतात तर.
राहुल आली आणता गाडी.
पण स्कूटी नाही शिकेस राहू.
ते
रुद्रांश उठ बाजूला हो, बाजूला हो.
हा तब्येत खराब होते ना मग खूप खूप करते.
कितीला भेटला तर तेलाच्या पिपा? नाही तेव्हा स्वस्त झाला म्हणत अजून आता महाग झाला म्हणत ना.
माहित नाही किती आहे का माहित नाही किती माहित किती घेतलं त्यानं.
तेव्हा आम्ही आणला होता सोळाशे साठ का सत्तरलेच आणला होता.
हो हा सतराशे पन्नास.
सतराशे पन्नास. हो सोळाशे सत्तरले आणला होता आम्ही तेव्हा.
मी काही पाहिजे नाही सामान किती देऊन देतो.
झाला.
बस संपला विषय.
<laughs> ह.
कोणता किती झाला काय झाला तो काही विचारत नाही. लावतो हे आटा तिथून असता तिकडून नाही.
हे का होय तर आटा होय का? तिकडे कुठे नेल जातं मग आटा?
हा इथे नागपूर इथे.
तिथं नेता.
नाही कुठेही नेत ना मी असं काही नसे पण गावामध्ये जास्त वेळा नेतो.
हम्म.
गावामध्ये पटकन करून देतात
रुद्रांश ये इकडे.
चालेल.
जाने आता दोन थैले पकडतो.
सामान घे चल उचल तो दोन थैले उठा नाही तर स्वतःच्या टीम घेणे चिमडी घेतो.
हम्म हम्म.
उचल.
<laughs>
पहिले खावायचं का? हा हात मग नंतर धुतो चल. सगळं.
आज बहुत भारी है.
हम्म.
बहुत भारी है वो.
बहुत भारी हा तेलाचे तीन प्रकार.
हलका आहे.
हा काय.
हम्म.
ठीक आहे.
ए चल गाढवा चल रुद्रांश चला घरात चला. इसमें क्या highlight share to your channel as unlisted. इसमें है फिल्टर. चला लाईव्ह ऑन आहे, लाईक करा, कमेंट करा. चल मी थोडा वेळ फिरते रुद्रांश. चला अरे घुमणे नाही तू पाय तिकडे घरात जाय, घरात जा, पंख्यात जा. फिरायला होतो तर घाण ठेवला आहे. थोडा वेळ इकडे फिरते मी. रुद्रांश आत जा.
ए रुद्रांश, चला चल रे बाबा.
रोजाना पांच मिनट उठोबा आयुर्वेदिक दंत मंजन लगाएंगे और झनझनाहट का मुंह तोड़ देंगे.
<laughs>
उठोबा आयुर्वेदिक दंत मंजन.
थोडा वेळ. चला, लाईव्ह ऑन आहे, लाईक करा, कमेंट करा. Yes, live. ए दादा, ये रे इकडे. रुद्रांश, ये.
मम्मी,
रुक जा, रहने दे. भात खातस का? पोळी नाही म्हणजे?
दे. धर. तो वाले हो तिकडे ठेवता नाहीये वरती कोणीकडच. त्याला घरभर वास केलाय.
पुरा दिया तो गंदी पूरा
तो उचलला काही नाही तर उचलायला तर जमत होता ना.
पूरा घेतला ते
हम्म उचलता नाहीये का? उचलायला तर जमत होता ना.
आता बाजूला होतो का कागद लपटला होता.
आता उचलायला जमत होता ना, उचलू शकत होता ना.
नुसतं सुपारी सुपारी लागत होती नुसतं सुपारी सुपारी होती ना.
हा का पाहिजे तर
बॉक्स हे झालं बस बास के लिए.
ठेवा तिकडे चुपचाप दाखवता. हाँ फेंक दिया पूरा खाली है क्या है उसमें? और
ये बॉटल वोटल अच्छे से रखती जाना का
सब रखते जाना बेटा, सब फेंक देता है,
सब फेंक देता है इधर उधर.
सब चीजें इधर उधर कर देता है.
अबे तो वहां नहीं रखेगा.
मम मम पीने की बात छोड़, तेरी गाड़ी इधर, तू किधर, तेरा सामान किधर, सब परेशान करके रख दे रहा है बाबा हमको.
आवाज एकदम किसने बंद कर दिया रे? तेरा सामान किधर, तू किधर. तुला का बोललो तुम्ही मगाशी? पंधरा मिनिटं फक्त पाहिजे. आता किती मिनिटं झाले पंधराला? एक तास.
खाना खाना नहीं क्या? खाना खाना नहीं?
कसू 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 कसू.
बापरे कशी दवाखान्यात जा ना, लावा ना औषधी ते आहे तर लावून नाही होत.
हा
ते मलम लावा ते.
मी अंग धुका आता.
हा आराम कर, तू आराम कर,
हा कर तुझा आराम कर.
आराम करो तुम अभी सो के लो.
सो केलं रे दादा. आराम कर. इकडे वास आला का बाप्पा?
सब गिरा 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 गा- साडे साडे झालं ना.
सगळं वास आला सर का?
त्यांनी आम्हाला निरोप पाठवला होता की
आता रात्रीला झाडू काढावं लागल. चला, लाईक कमेंट करा. लाईव्ह ऑन आहे थोडा वेळ. ते तिथं जाते, त्याच खिडकीवर जाते ना, पाहत राहते. आता तिथं काही नको ठेवायचं, तिथं काही राहतेच.
तुला माहित आहे. इथे वॉटर पार्क केलं.
येल चढला.
हम्म.
तुझ्या येल चढला.
हो, वेल मोठा झाला ना हा मनी प्लांटच्या माझ्या. कसा लावली होती. जड्या किती निघाल्या आहेत बॉटलमध्ये, दिसल्या का किती जड्या आहेत? पाणी आटते पण हा आटला पाणी. नाही आटला इतका आहे, नाही तर आटते पाणी. टाकत राहावं लागते त्याच्यात.
तो पाणी काढतील दुसरा टाक.
काऊन काढीन तर न कोठे कोठे तर कोरफडचे झाड असेच टंगवतात ना, बिना पाण्यानं असेच धाग्यात बांधून. दुकान आहे म्हणजे पाहाल. काही हॉटेल राहत, दुकान राहतात ना मोठे हॉटेल, तिथं दरवाजात अडकवले राहत. नेरकर काकीच्या इथं पण होता. दुष्ट काढतात म्हणतात ना कोरफडीनं. टोटका नाही लागत, टोना टोटका जादू टोना. गरमी खूप होत आहे. हा हो, तिथं गरम काऊन होते? पुष्कळ वेळानं बी तिथं पाय ठेवाल तर गरम राहते. म्हणजे टेबलावर बसतो ना आम्ही, तुम्ही मग येता ना मग तर मग पाय ठेवा तर गरम होते.
ही गाडी पाहिजे का अंदाज?
का बरं? त्या साईड ना का या साईड?
कुठे या साईडला कुठेच नाही.
त्या साईड ना पाहावं लागेल.
या साईडला.
पाहता बरं.
आपली गाडी असेल.
अं आहे गरम गरम आहे हा बहुत गरम आहे हातला पायला बर.
काही काय
बहुत गरम आहे.
आपल्या गाडी याची तिथे नवीन टाकाच टाका.
सगळं खुडखुडी करून दिल्या ना खिडखिडी.
कोणती? ते नाही ते वाली.
आपल्या गाडीने. हो ते फॅशन फॅशन नाही I smart.
एम एच अठरा
चांगली होती धरल्या नाही.
आयस्मार्ट नाही आयस्मार्ट नाही ती अशी काय अशी
ध धरल्या नाही ना काही नाही फालतूच. हा होत होती तर अंदर अंदर चलावल्या काही नव्हती ना अर्थ.
हो.
भेटली तर होती ना बाबा. धरले नाही ना एक काही हवा नाही चाले पूर्ण हवा बंद आहे.
पाणी येईल आज.
पाणी येईल तर एवढी रास केव्हा काढतील हे पुष्कट रास आहे इथं.
सब लागतील काम.
चार ट्रॅक्टर आणला ना पुष्कट रास आहे.
सब लागतील काम.
हम्म.
सब लागतील काम.
हम्म अशी वाली पाहिजे अशी गाडी.
युनिकॉर्न ना. हो कितीची होती? एक लाख दहा हजाराची आहे.
हा का आहे तर का झाला एक वेळ घेतला मेंटेन करावं लागते.
एक लाख दहा हजार आहे, एक लाख वीस हजार.
तुम्ही मेंटेनच करता भारी पुसा नाही कपडा नाही मारा एक दिवस.
अरे आपले चिखला चिखला गाडी ना.
पुरी चिखला मांदी करून ठेवता.
चिखलामध्ये
तरी पाणी आला गेला तर एवढी रास जमा करावले पुष्कळ लागल.
शंभर टक्के असते.
शंभर असतील का नसतील पण तरी लागलच ना पुष्कळ वेळ. बारीक धान मग हिरवा आहे पण पुष्कळ धान यायचा. पुष्कळ असेच कांड्या येतात मग तेव्हा हार्वेस्टर मध्ये.
कांद्याला.
मशीन ना आपण पाहिला आपण हार्वेस्टरची नाही पाहिला आपण आपली रास पहिल्यांदा आमचं. हायगिनना आता चुरला गावी हार्वेस्टर लावला.
बई आली आणि पंचवीस रुपये शेतात लावून गेली.
ते बई होती तिथं भावना.
कुठे?
बाजारात.
काय झालं?
हा तिच्या टबच राहते मोठा जात त्या टब मध्ये राहतात आलू वांगे भेद्रे सगळे. भाजीपाला. त्या बईचे. पीठ राहते का राहते का राहते तेल मागते पीठ मागते सगळ्याच मागते.
आंघोळ करू करू करून नाही राहू दे.
कोणाले भजे चारून मागते कोणाले काही मागते.
त्या झाडाला काल पाणी नाही टाकलं म्हणून मेले.
कोणत्या झाडाले?
ते वर कोणीच नाही.
हा हो पाणीच नाही टाकला ना मेले नाही तर मेले मी आजच पाहता.
ते तिकडं तिकडं जे बाहेर त्याने केलं.
पाणी टाकला नाही ना आज थोडीशी.
पण ते ठिंबक लावून द्यायला पाहिजे ठिबक.
ठिंबक मग नाही लावता तर काय एक बॉटल छिद्र पाडून दिलं आणि पाण्याच्या ठेवलं.
तिथं नाही, इकड इकडची अशी ठिंबक पद्धत लावून दिलं.
चालू केलं बरोबर नळाला ठिंबकमध्ये उतरते.
तुळशीचं झाड काटला आज. इतका मुरझड झाला आहे तुळशीचं झाड, दुसरा लावायला पाहिजे. इकडे उलटा गणित राहते. तुळशी झाड इकडे घरून निघावा तर उजव्या हातावर राहते म्हणतात ना, आपल्या घर कसा राहते? जिकडून दिवस निघते, सूर्य निघते तिकडे राहते, दिवस निघताले राहते.
तिकडे.
दिवस निघतालेच पाणी द्यावा लागते तुळशीला, इकडे असं राहते. ह्या एरियामध्ये घरातून निघाला उजव्या हाताला तुळशीला झाड पडला पाहिजे म्हण. आपल्याकडे दिवस निघता. माया ना तुया म्हणतो तिकडे, माया ना तुया तुया माया.
बाका.
बाक्का म्हणतात ना.
बाका.
ना आपण का म्हणतो अ खंती देऊन नाही तर कोडका देऊन म्हणतो नाही का? इकडे खुटला म्हणतात, खुटला. वा पहिले आमच्याकडे काय म्हणतात, कोडका देऊन म्हणतात, नाही तर खंती देऊन म्हणतात. इकडे म्हणतात खुटला. अ का म्हणतात पा पापडाच्या पिठाले खडी म्हणतात इकडे. आपल्याकडं पापडाच्या पिठाच म्हणतात. इकडे पुष्कळ भाषा शब्दायले वेगवेगळा म्हणतात. हे भगवान. ना खरकटा राहते नाही जेवणाचा खरकटा, खरकटा नाही राहिला जेवणाचा ते मॅडम सर.
इकडे आला म्हणजे.
म्हणते. जा बाबा, मी तर बसते इथे थोडाशी. अरे भगवान.
राष्ट्रवादी सामान्य कार्यकर्त्याला पडलेला प्रश्न आहे. दोन सरकार
ए सव्वा नऊ वाजले, खाना खाना है किसको? खाना खाना है?
संभ्रम निर्माण करणारा एनसीबी केलाय.
रुद्रांश, खाना खाना है तुमको? वास येते रे सारा.
सीएम पदाबाबत शरद पवारांनी खुलासा केला आहे, तर दुसरीकडे अजित पवारांना धडे पवारांनी.
जेवण करता का?
सुप्रियाला फक्त खासदार केले आहे, अजित पवारांना काय सत्ता बदलली.